आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
महिला पत्रकार यांना अर्वाच्य भाषा वापरणारे माजी नगराध्यक्ष वामन म्हेत्रे यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत निवेदन पत्रकार संघ भोरच्या वतीनं तहसीलदार यांना देण्यात आलंय. मुंबई बदलापूर येथील लहान मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराबद्दल जनआंदोलन सुरू होते. यावेळी दैनिक सकाळच्या पत्रकार मोहिनी जाधव या वार्तांकन करून आपले पत्रकारितेचे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडत होत्या. आपले कर्तव्य बजावत असताना बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हेत्रे यांनी पत्रकार मोहिनी यांना अर्वाच्य भाषा वापरली आणि स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. तरी नवीन पत्रकार संरक्षण कायदा आणि भारतीय संविधान कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करण्यात येईल, अशा आशयाचं निवेदन पत्रकार संघ भोरच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी अध्यक्ष पुरुषोत्तम मुसळे, उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव, सचिव संतोष मस्के, सहसचिव कुंदन झांजले आणि खजिनदार विक्रम शिंदे उपस्थित होते. प्रतिनिधी कुंदन झांजले, भोर. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.